सारखं बलिष्ठ व्हावं, शूर व्हावं, स्वाभिमानी व्हावं आणि आमच्या भारताचं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न करावा.
आपण जे मनापासून जे करतो ते आणि आपल्या जे भक्तिभावानं करतो त्याला नक्कीच देवाचा आशीर्वाद असतोय आणि नक्कीच देव त्याला यश देतो.
मला वाटतं 50 गावच्या वारकऱ्यांना एकत्र घेऊन सांभाळ करत ह्याला एक चांगलं खंबीर नेतृत्व लागतं आणि हेच इथं दिसून येतं यल्लाप्पा महाराजांच्या इथं.
सांबरे गावामध्ये विठ्ठल रखुमाईचा भूमिपूजन झालं, त्या वर्षी मी माळकरी झालेलो आहे आणि माळकरी झाल्यापासून 47 वर्ष पायी प्रवास आहे माझा, दिंडी, पायी दिंडी. जवळजवळ 500-1000 लोक ही घेऊन पंढरपूरचं वैभव, पंढरपूरचं सुख या 50 गावच्या लोकांना मी विकास केलेला आहे, मंदिरं बांधले आहे, वारकरी केलेलं आहे. वाईट व्यसनापासून दूर करून या गाव 50 गावामध्ये विकासाचं कार्य राबवायचं काम पांडुरंगाच्या कृपेने, माझ्या सद्गुरू भास्कर महाराजांच्या कृपेनं हे आजपर्यंत केलेलं आहे. कुठंही एक पैशाची अपेक्षा न करता, कुणाकडे जेवण चहा पाणी काही न मागता या 700 लोकांचा सांभाळ माझे सद्गुरू आणि पांडुरंग परमात्मा याचा सगळं व्यवस्था सगळं काय करतोय आणि म्हणून मला कशाची आवश्यकता नाही. ज्ञानोबारायांनी सांगितल्यासारखं, तुकोबारायांनी सांगितल्यासारखं, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे, हा सिद्धांत मी सिद्ध करून दिलेला आहे. आज 47 वर्ष पायी यात्रा करणारा आमच्या बेळगाव जिल्ह्यामध्ये, बेळगाव तालुक्यामध्ये एकही माणूस शिल्लक राहिलेला नाही. तरी या कसबी सांबऱ्याचं नाव जिवंत ठेवण्यासारखं अजून 10 वर्ष मी पायीवारी करायचा संकल्प केलेला आहे. तुम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून मला सहकार्य करावा आणि या मुलाचं स्वागत करून त्याचा आनंद गगनात मावेनासा करावा एवढीच अपेक्षा करून माझा दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद.
खरं तर आहे की नाही, आता 30-40 वर्षानंतर शुगर, बीपी सगळं चालू होत आहे. ह्या दिंडीला काय शुगर नाही, काय बीपी नाही, अखंड 47 वर्ष ही दिंडी चालू आहे. काय याचं म्हणजे महिमा काय? खरं तर ह्या महिमेचं आपण एक उदाहरण घेतलं पाहिजे की जर तुम्ही भक्तीनं, भक्तिभावानं एखादं धार्मिक कार्य करत असाल किंवा एखाद्या बाबा देवाच्या तुम्ही भक्तीत लीन झाला असाल तर तुमचं कुठलंही कार्य हे अगदी यशस्वी होत आहे. हे मग गिरमल महाराजांनी दाखवून दिलंय. त्याबरोबर सुद्धा आपल्या सांबऱ्या गावच्या लोकांनी सुद्धा जे आपल्या भक्तिभावानं महालक्ष्मी यात्रा केली, म्हणून तर आमची महालक्ष्मी यात्रा सुद्धा यशस्वी झाली. ह्याचं कारण म्हणजे आपण जे मनापासून जे करतो ते आणि आपल्या जे भक्तिभावानं करतो त्याला नक्कीच देवाचा आशीर्वाद असतोय आणि नक्कीच देव त्याला यश देतो.
पायी दिंडी आज बघितलं तर मला वाटतं कमीत कमी 20 ते 25 ते दिवस सतत प्रत्येक गावातून ही दिंडी गेलेली असते, जात असते.
मला वाटतं 50 गावच्या वारकऱ्यांना एकत्र घेऊन सांभाळ करत ह्याला एक चांगलं खंबीर नेतृत्व लागतं आणि हेच इथं दिसून येतं यल्लाप्पा महाराजांच्या इथं. आणि हीच कृपा पंढरपूरची सदैव त्यांच्या पाठीशी असावी. आमचं सहकार्य त्यांच्या पाठीशी असतंच कायम. आणि असेच मला वाटतं इतक्या मोठ्या उत्साहानं येतं 50 वर्ष मोठ्या प्रमाणात आम्ही सर्वांनी मिळून करायचं आहे. आणि लहान तरुण मुलं आज आपल्या गावामध्ये वडीलधारी व्यक्ती दिसतात, लहान मुलंही दिसतात आणि तरुणही दिसतात. आणि हे त्रिवेणी संगम जुळायचं काम या पांडुरंगाने यल्लाप्पा महाराजांच्या थ्रू केलेलं आहे.